ते धक्का हा फार महत्त्वाचा एक टप्पा होता माझ्या कारकिर्दीमधला.
बरोबर.
कारण फार सामान्य मान कुटुंबाची गोष्ट होती आणि फार ऑथेंटिक गोष्ट होती.
हो, आणि मला माझ्या मते मी तुझी जेवढी काम पाहिली, दुर्दैवाने एक सिनेमा जो आहे अ, तो सिनेमा अजून रिलीजच झालेला नाही. झीचा जो सिनेमा आहे गृहलक्ष्मी नावाचा, त्यात तू अप्रतिम भूमिका केलीस.
गृहलक्ष्मी.
गोष्ट छोटीमध्ये सुद्धा तुझं चांगलं काम, पण मला असं वाटतं की तुझं माझ्या मते सर्वोत्कृष्ट काम हे दे धक्कामध्ये आहे. कारण एकीकडे तो सगळा अ, विनोद अ, सुरू असताना ती जबाबदारी जी खरं तर तू नेहमी घेतोस ती बाकीच्यांच्या खांद्यावर सोडून तो ऑथेंटिक पुरुष तू उभा केलास घर चालवणारा, आणि ती भू- मध्यवर्ती भूमिका तू केलीस. असे तुझे अनेक सिनेमे आहेत खरं तर. गजेंद्र अहिरे बरोबर तू खूप चांगलं काम केलंय.
गजेंद्र बरोबर तर माझे सगळेच वेगळे सिनेमे आहेत.
हो, सगळे सगळे सिनेमे.
म्हणजे गजाकडे मी काम करतोय म्हणजे खरं तर गजाचे माझ्यावर खूप उपकार आहेत आणि खरं त्याबद्दल मी गजाला खूप आभार मानतो.
हम्म, हम्म,
कारण गजा मला दरवेळी काय करतो ना, वेगळाच रोल देतो आणि तो मला लिबर्टी देतो, तुला काय करायचं.
हम्म, हम्म.
तर आता अनवट येईल, अनवट मधला रोल पण त्यांनी मला इतका वेगळा दिलाय.
अनवट आहे. त्याचं पोस्टर बघूनच मला फारच खतरनाक.
हा, कारण लोकांना फार सरप्राईज असणार आहे ते, आयला हानी असा रोल केला, असं इथपर्यंत तो वेगळा रोल आहे.
बरोबर.
कारण गजाकडे आता आपण पहिला गजाचा केला होता चंदा, आलाच नाही, जो त्यातली भूमिका वेगळी आहे.
चंदा जो आलाच नाही अजूनही.
चंदा झाला, त्यानंतर सुंबरान झाला, पारद झाला, शासन सिंहासन झाला, पिपाणी झाला आणि हा आताचा अनवट.
सुंबरांचा पाराचा शासन सिंहासन येईल आता. पिपाणी. अनवट.
तर गजाकडे मला काम करायला मी नेहमी उत्सुक असतो. त्याचं कारण असं, बघ आता एका कमर्शियल सिनेमामधनं मी मनस्ताप घेऊन पैसे कमवतो आणि एका सिनेमामध्ये मी आनंदासाठी कमी पैसे घेतो.
हम्म, हम्म. कमी पैसे घेतो, बरोबर.
मला याचं बॅलन्स सांभाळणं गरजेचं आहे व्यवसायामध्ये.
अगदी बरोबर. बर बरोबर बरोबर आहे.
म्हणून मग गजाकडे मी गजाकडे कुठं भांडतो मी पैशांसाठी.
नाही, बरोबर आहे.
गजा म्हणतो आता यावेळेस एवढे पैसे नाहीत, हे एवढेच आहेत. मी कधीच त्याला गजा पण असं असले काही भानगडी नाही, ते मी इकडे वसूल करतो.
बरोबर नाही. नाही रादर मला हे अ, सांगणं अ, उचित होईल की नाही मला माहीत नाही, पण आपण विजू मानेबरोबर जेव्हा अ, चूक भूल द्यावी घ्यावी नावाचा सिनेमा करतो आणि आपल्या लक्षात येतं की त्या दुर्गम भागात व्हॅनिटी फिनिटी येणंच शक्य नाही, तेव्हा आपण रस्त्यावर बसून अ, जेवतो. आपण त्या वापर
हो, आणि त्याचा एफर्ट जेन्युइन आहे ना विजाचा, तर आपण तिथे कुठे इकॉनॉमी काय बोलतो.
दिली, तेच तर मी म्हणतो. तिथे कुठे काही इकॉनॉमी नाही. मला माझा मुद्दा तोच आहे माक्या की हे पोचलं पाहिजे, कारण हे सर्वसामान्य माणसांना हे कधी माहीतच नसतं ना. ते जे काही गॉसिपिंग होतं, जे काही बोललं जातं त्याच्या व्यतिरिक्तच त्यांना ठाऊकच असतं. आता मला असं विचारायचं आहे तुला की अं, Makarand Anaspure या माणसामध्ये जसं तो म्हणतो की मी माझ्या वडिलांकडनं नाही घेणार पैसे, मी माझं माझं अकरावी बारावी माझं माझं इथून पुढचं मी पाहिन.
हं.
तसं Makarand Anaspure नाटकात असताना एका मुलीच्या प्रेमात पडतो, ती मुलगी त्याच्या प्रेमात पडते, तिचं नाव असतं शिल्पा. आणि इव्हेंच्युअली ती लव्ह स्टोरी सक्सेसफुल होते आणि तो तिच्याबरोबर लग्न करतो आणि तिच्याबरोबर दोन लेकरांचा बापही होतो आणि ती त्याची गृहलक्ष्मी होते आणि तिच्याही पायगुणाने त्याचं सगळं.
बरोबर. बरोबर.
पण तो लग्न करताना मात्र पुन्हा स्ट्रगलर असला तरी स्वतःच्याच पैशाने लग्न करतो.
हो.
यामध्ये हा काय विद्रोह आहे किंवा हे काय आहे? हा नवीन पायंडा काय?
अ, नाही, अ, म- पायंडा म्हणून नाही जित्या. मी असंच लाईफ विषयी माझ्या असं ठरवलं की ज्या अर्थी आपल्याला ह्या निसर्गाने सातत्याने मदत केलेली आहे, ज्यात विद्रोह नाही, त्या निसर्गाने मला ह्या टप्प्यांवर मदत केली की नाही. मी तुला सांगितलं बाळकृष्ण टायरचा किंवा हा आमचा आन्या गावडे, हा देवच असतो ना, तो त्या त्या टप्प्यावर मला तो सांभाळतोच ना.
हम्म. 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 हम्म.
मग मी स्वावलंबी असणं ही का माझी माझं का कर्तव्य असू नये किंवा माझ्यातला हा गुण का डेव्हलप होऊ नये?
हम्म.
म्हणजे त्यात मला मोठेपणा नाही सांगायचा, पण आपला भार इतरांना का, एवढा साधा आहे.
बरोबर. नाही, मी हा मो मी काय म्हणतो, तू काही गोष्टी या मुलाखतीत यासाठी बोलाव्या असं मला वाटतं की त्याच्यातून तुझा मोठेपणा किंवा ते काय आहे ते लोकांनी ठरवावं. मला वाटतं की हे साधं आहे, हे बेसिक आहे आणि हे असंच पाहिजे की आज अनेक खेडोपाडी किंवा शहरामध्ये, खेडोपाडीच कशाला, शहरामध्ये जी माणसं इथून अशिक्षित आहेत, शिक्षणाचा आणि समजूत
बरोबर. ते कायद्याचं तुला म्हणायचं ते मला लक्षात, कायद्याचं बोलत एक फार छान वाक्य आहे, शिकलेल्यांना सुशिक्षित करण्याची गरज असणं हीच या देशाची खरी समस्या.
हां हां खरं आहे. तर मला तेच म्हणायचं की तिथं मुलीच्या बापाकडनं अनेक गोष्टी मागणं आणि शिकले सवरले घरात सगळं दोन वेळचं अन्न आहे, दोन कशा सहा वेळेला खाऊ शकतील एवढं अन्न आहे, पोटं ही फुगत चालली आईबापाची सगळ्यांची, तरी सुद्धा दे की स्कूटर आणि दे की दहा तोळे असं म्हणणारा जिथे समाज आहे तिथं तू स्वतः जेमतेम दोन वेळचं अन्न स्वतःला मिळतंय आणि एक चांगल्या घरातली मुलगी, म्हणजे तसं मध्यमवर्गीय असलं तरी उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी, कॉन्व्हेंटमधली मुलगी तुझ्याबरोबर लग्न करते आणि तू म्हणतो की नाही मी माझा खर्च करेन ना तुझ्या आईबाबाकडनं ना माझ्या.
हो. बरोबर.
हे किती सुंदर गोष्ट आहे.
बरोबर.
कारण
कारण मला असं वाटतं की हा प्रत्येक समंजस किंवा सुशिक्षित माणसाचं हे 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 असलं पाहिजे. शेवटी लाईफकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन असा आहे की तू काय क्षेत्रात आहेस, तू किती त्यामध्ये यश कमावलंयस, किती पैसा कमवलायस, हे सगळं गौण आहे, हे सगळं काय म्हणू खोटं आहे.
आभासी आहे ना हे, कारण तुला हे एक दिवस ठेवूनच जायचंय ना.
हं. आता अ, हे आप
माझे समजा आज चार फ्लॅट आहेत, तर मी ज्या दिवशी डुक इकडचा बल्ब विझेल त्या दिवशी चारही फ्लॅट इथं, मी कुठं बोंबलत येणार आहे तिथे.
हं. बरोबर आहे. मग हं.
त्यामुळे ते आपलं काही नसतं. तर मी माझा ह्या प्रवासामधला फक्त एवढंच आहे की तू किती समंजस झालास या प्रवासादरम्यान, म्हणजे तू जिथून कुठून आला असशील तिथपासून तुझी जी अक्कल होती, तुझी जी मानसिकता होती, ती आज किती उत्क्रांत झाली.
हं.
म्हणून मी तुला हा म्हणून मी तुला मगाशी मेटामॉर्फोसिस हा शब्द वापरला की तो क्रांतिकारक बदल आहे.
तुझी जी कुवत होती. हं. हं.
म्हणजे एका अळीचं फुलपाखरू होणं हा क्रांतिकारक बदल आहे ना.
हं.
तर तोच लाईफचा एम असावा, असला पाहिजे असा माझा समज आहे.
हं.